नमस्कार मित्रांनो, या जेवाय बघा आज आपली ड्युटी शेतात आहे. भाकरी आणली त्या बांधून सासऱ्यापाशी पूनमनं दिली त्या करून. काय काय दिलंय काय माहीत. सकाळ सकाळी आज आलतो रानात, इकडं काम होतं. अंकिताला शाळेला सोडली डिगनचीला ना इकडं आलो असंच मधल्या मार्गी. जेवण नाही आणि काय नाही. बारा वाजले बघा आता जेवायला. सकाळचं जेवण आत्ता जेवायला लागलो बघा. काय काय दिलंय बांधून आता पूनमनं काय माहीत. पूनमच्या पण मागं लय काम आहे, बाजरी खुरपायचं आहे. त्या गटोळ्यात दिले त्या भाकरी, भाकरी द्या का चपाती द्या काय बघूया आपण सोडून. या तुम्ही पण जेवायला मस्तपैकी रानातलं जेवण करायला. चपाती त्या चपात्या मित्रांनो, चपात्या त्या प्लेट दिले, भाजी दिली, बहुतेक डब्बा दिलाय तुम्हाला दावतो का. बघा ही डब्बा, डब्यात कशाची तर भाजी आहे, कशाची आहे काय माहीत. लय चपाती दिली त्या, एक दोन तीन चार चपाती दिली त्या. या म्हणजे रानात इथं कोणाला मागाय जायचं, कमी बिमी पडू नये म्हणून एक्स्ट्रा दिले बघा. कागद बिगद लावून तुम्हाला सांगतो बघा, कागद लावून देतो आता वाऱ्याला सोडून आता ही बघा कांद्याची आणि कशाची तर भाजी आहे. या जेवाय सगळीजण. मला अजून अंकिताला जायचं आहे आणि इकडच इकडंच काय करायचं या घरातल्या वादान तुम्हाला सांगतो. रान सुद्धा पेरलं नाही. ट्रॅक्टरवाल्याला बोलवलंय आता नांगरायचं आहे रान. निम्म नांगरलंय, निम्म नांगरायचं आहे. मन सुद्धा लागना ही नांगरा हे. पण पुन्हा अजून लोक म्हणायची नांगारलं सुद्धा नाही, गबात मुलका झालाय रानात. बारा वाजले आज जेवायला. तरी आज अनुराधा चालत गेली शाळेला. मी इकडे वरून कोण सोडायचं. अण्णा हाय तर मदतीला, बरं अण्णाला एवढी गाडी जमत नाही हो.
तुमचं झालं जेवण? या एखाद दिवशी भावानं निवांत आपल्या शेतात बीत करू आपण तुमच्यासाठी. कधी पण या अवश्य फोन करून निवांत बेत करू. रानात तसं भारी लागतं लय हो. रानातल्या जेवणाची सर येत नाही. हॉटेलात तुम्ही चार हजाराच खावा, काय सुद्धा सर येत नाही. काल बघा आंबा सगळा लावून टाकलाय, तुम्हाला दाखवलंच नाही. बघू चार वाजता लवकर गेलो घरी तर दाखवतो. अंकिता शाळा सुटली, आता जाऊन आणायला लागला अजून. अंकिताला सकाळी म्हणलं तुला सोडत नाही, तोंड एवढं एवढं केलं, पुन्हा अजून सोडलं. पाहुणे आहे ती मदतीला नाही तर लय अवघड आहे खरं म्हणलं तर. पाहुणे कधी पण हा खाळीला येते ती. काल या पर्याचा मला खरंच फोन आलता, एकाच्या द्या तुमच्या. मी म्हणलं एकाही नाही त्या. म्हणलं तुमच्या घरातले असे असे फोन करते ते, किती पण फोन करू द्या म्हणलं, पण यायचं नाही म्हणलं, गोडी दोघं वाईटपणा नसून. माझ्या व्यापारी सगळी ओळखीची येते हो. आता कधी बारक्यापणापासून आई संग जातोय मी.
सगळी ओळखीची आहे ती. आणि त्यांना पण माहीत आहे घरात काय चाललंय काय नाही. ही एवढा जी तुऱ्यात बोलतोय ना ह्याला, एवढा ना आकाव कोचतो ना ह्याला, बोलत नाही ह्याला. ह्याने ज्या गोष्टीत आपल्याला आडवं आणलंय त्याच गोष्टीत आपण पण त्याला हे करायचं, त्याला जाणीव करून दे. तोंडी लावायच काय दिलं नाही बा. तोंडी लावाय कांदा बिंदा असताना नाही, मिरची बिरची एखादी अजून जेवण जातं. पूनमच्या तर मग काय म्हणायचं, मांदाळा लोड आहे हो. मसाला ऑर्डर येऊन पडले ते अजून. आज दिवसभर सूर्य दिसला नाही. कसला माहीत कसला सूर्य नाही, आमच्यावर ऊनच नाही. का वाजतोय गुन्हा आणि विमानाचा आवाज येतोय. मित्रांनो, या बरं का आपल्या घरी आवर्जून जेवायला. मी जेवण करतोय, तुम्ही पण या जेवाय. चला, बाय बाय.